अनेकांना उत्सुकता आहे की फेब्रुवारीमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील, मार्चमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील. याचं कारण आता अनेकांचा कांदा जो आहे तो एक तर जानेवारी एंडला, काहींचा फेब्रुवारीमध्ये येईल किंवा काहींचा रब्बी कांदा ज्याची लवकर लागवड केली आहे तो कांदा येणार आहे मार्चच्या पहिल्या आठवड्यात. आणि तुम्हाला माहिती असतं की मार्चच्या या पहिल्या आठवड्यामध्ये खरीपाचा कांदा संपलेला असतो आणि रब्बीचा कांदा जो आहे तो यायचा असतो. इथं मार्केटमध्ये एक मोठा गॅप पडतो, मागणी पण सुरू असते. अशा वेळेस कांद्याचे जे बाजारभाव आहे ते बऱ्यापैकी वधारतात. पण याच्या संदर्भातलं जे सगळं आकडेवारी आहे, त्याचं डिटेल आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. आजचा विषय मला मागच्याच व्हिडिओला जोडून घ्यायचा आहे. मागचा व्हिडिओ आपण केला होता की मजूर टंचाई आणि कांदा शेतकरी किती कमावतो. तर तुमच्या लक्षात आलं की साधारण लाखभर रुपये तर त्याचा लागवडीलाच खर्च गेला असेल, 80,000 90,000, आणि उत्पन्न जर 20 क्विंटल कांदा झाला उत्पादन आणि त्यातनं उत्पन्न आलं ते त्याच्याहीपेक्षा कमी 10,000 रुपयाच्या भावानं 10 आणि 20,000 मिळणार असतील तर त्याचं जवळपास 80,000चं नुकसानच झालेलं आहे. तर या मजुरांच्या समस्येला शेतकरी आता पुरता वैतागलेला आहे. एकूणही जो वाढता खर्च आहे त्याला तो वैतागला आहे. मग या वैतागलेला हा जो शेतकरी आहे तो आता पर्याय शोधतो आहे आणि याचा जो गैरफायदा घेतला आहे तो काही नफेखोर कंपन्यांनी, नफेखोर तणनाशक असतील, आणखी काही असतील, अशा कंपन्या बाजारात आल्या आहेत. कुठलाही पुढचा मागचा विचार न करता त्यांनी आपली औषधं बाजारात खपवणं सुरू केलेलं आहे. याच औषधाचा दुकानदारांनी रेकमेंड केलेल्या एका औषधाचा, एका कंपनीच्या औषधाचा शेतकऱ्यांना अतिशय मोठा फटका बसला आहे. कांदा उत्पादकांचा जी राजधानी समजले जाणारा नाशिक जिल्हा, त्यातही चांदवड तालुका आणि देवळा तालुका, या देवळा तालुक्यामध्ये विठेवाडी नावाचं गाव आहे. तिथले एक शेतकरी, त्यांच्याशी मी अलीकडेच बोललो, त्यांनी जी माहिती सांगितली ती अतिशय धक्कादायक आहे. त्याच्या आधी 2 दिवसांपासून माध्यमांमध्ये बातम्या आल्या की तणनाशक फवारणीमुळे सुमारे 25 एकर कांद्याचं नुकसान झालं. आता ही विठेवाडीची गोष्ट आली आहे, आणखी कुठल्या ठिकाणी या कंपनीने विकले असेल, काही लाख शेतकरी कांद्याचे आहेत, अशा ठिकाणी जर ही विक्री झाली असेल तर किती शेतकऱ्यांचं नुकसान होईल. त्यामुळे हा सावध करणारा व्हिडिओ आहे. कुठल्याही माध्यमानं त्या कंपनीचं नाव घेतलेलं नाही, कृषी विभागानंही पण घेतलेलं नाही, कारण तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तर आता आपण 2 सेकंद मी बोलणं थांबवतो. हा पुढचा काही वेळाचा हा व्हिडिओ आहे तो आपण बघा की त्याच्यामध्ये त्या निकम नावाचे जे शेतकरी आहे त्यांच्या शेताचं किती नुकसान झालेलं आहे आणि कांदा कसा झोपला आहे ते तुम्हाला दिसतं.
तर आपण बघितलं की या कांद्याचं जे नुकसान झालं आहे तणनाशक फवारणीमुळे, तर या फवारणीमुळे त्यांचं किती नुकसान झालं आहे, तर माझ्याकडे जी यादी आहे ती वाचून दाखवतो. याच्यामध्ये अक्षय निकम यांचं 2 एकर नुकसान झालं आहे. त्याच्यानंतर स्वप्नील निकम 1.5 एकर नुकसान झालं आहे. भगवंत पवार आणि ईश्वर सुराणा यांनी 14 एकर शेती होती एकत्रित, तर त्यांचं 14 एकरचं नुकसान झालं आहे. भिवराज सोनवणे 1 एकर, गोरख आहेर त्यांचं नुकसान झालेलं आहे 2 एकर, दिनेश सोनवणे यांचं झालं आहे 2.25 एकर, दादाजी सोनवणे 2 एकर, प्रवीण निकम 2 एकर. तर हे सगळं निकम कुटुंबीय, सोनवणे कुटुंबीय यांचं अशी ह्या सगळ्या विठेवाडी गावातलं हे जे नुकसान आहे. आता हे नुकसान झाल्यानंतर तिथे आमदारही गेलेत, कृषी अधिकारी गेलेत. मग त्यांनी संबंधित कंपनीला फोन केला की तुम्ही ह्या नुकसान भरपाईबाबत काय करणार आहात. मग कंपनीच्या प्रतिनिधीनं जेव्हा शेतकऱ्यांची तक्रार आली तर प्रतिनिधी स्वतः आला, त्याला काही विश्वास वाटेना शेतकऱ्यांवर. तसाही शेतकऱ्यांवर तसं कोणी विश्वास ठेवत नाही किंवा शेतकरी जे हा जो घटक आहे त्याला कोणी आपल्या खिसगंतीत हे धरत नाही, असं एकूण सगळ्यांचा अनुभव आहे. त्याच पद्धतीने या कंपनीच्या प्रतिनिधीचं वागणं होतं. तो म्हणाला की आधी मला खात्री करून दे, मग मी पुढचं ठरवेन. मग तो प्रतिनिधी आला, त्यानं एक डेमो प्लॉट घेतला. डेमो प्लॉटवर जेव्हा फवारणी झाली तोही फोटो मी तुम्हाला इथे असेल तर शक्य झालं तर मी देईन. तर त्या डेमो प्लॉटवर त्याच्यानंतर लगेच काही किंवा काही तासामध्येच तोही कांदा पूर्ण झोपला. एका कोपऱ्याला त्यांनी तो भाग केला होता आणि उरलेला कांदा मात्र तसा आहे. आता आम्ही शेतकऱ्यांशी संपर्क साधला की नक्की काय प्रकरण आहे. त्यातले अक्षय निकम यांनी असं सांगितलं की माझ्याकडे तणनाशक मी एरवी फवारत असतो, ते वेगवेगळ्या कंपनीचं ते 2 तणनाशक मिक्स करून येतात वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. याचं कारण मजूर टंचाई आणि ते सगळं तण काढणं हे आता शेतकऱ्याला होत नाही. त्याच्या कुटुंबाची संख्याही थोडीशी मर्यादित राहिलेली, हा सगळा भाग तुम्हाला माहिती आहे, ते मागच्या व्हिडिओत आपण घेतलं. ते जेव्हा दुकानदाराकडे गेले तेव्हा त्यांना असं सांगितलं की हे अगस्ता कंपनीचं, अगस्ता ॲग्रो लिमिटेड ही तेलंगणाची कंपनी आहे, या कंपनीचं हे जे कीटकनाशक आहे हे अतिशय चांगलं आहे, हे तुम्ही वापरा. त्याचं नाव मी मुद्दाम सांगतोय, खरं तर अनेकांनी धमक्या येतील, आपल्यावर काय केसेस टाकतील, अनेक माध्यमांनी हे सगळं गौड बंगाल आहे ते दाबून ठेवलेलं आहे आणि ती नावं उघडत करत नाही, कारण मग त्यांचं बरेचसे काही लागेबंदे असतात. कृषी अधिकाऱ्यांशी आम्ही हे तुम्हाला सांगायला हरकत नाही का फार मोठा कृषी अधिकारी आहे संचालक लेवलचा, त्याच्याशी फोन केला तर त्याने 2 सेकंद तिकडनं आवाजच नाही. कंपनीचं नाव सांगा म्हटल्यानंतर तो काही बोलायला तयार नाही. मग तो म्हणाला हा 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 अशा पद्धतीनं केलं. मी तुम्हाला नंतर मीटिंगमध्ये फार कामात आहे असं सांगितलं आणि मग आपण नंतर बोलू. तर मित्रांनो, कृषी अधिकाऱ्यांची ही प्रतिक्रिया होती. आणि जेव्हा असं प्रकरण घडतं तेव्हा काय काय गोष्टी होतात तर त्याच्या राजकारणात त्याच्या याच्यामध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही. माझ्यासमोर कॉम्प्युटरवर जी माहिती मी फक्त हे ॲक्सेस करून तुम्हाला वाचून दाखवतो, मग तुमच्या लक्षात येईल त्या कंपनीचं नाव आणि ते जे प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ते वापरू नये किंवा सगळ्यांना रेकमेंड करावं की बाबा हे प्रॉडक्ट जे आहे याच्यामुळे आपल्या शेतीचं नुकसान होत आहे. एकच मिनिट हां. तर अशा हा जो भाग आहे म्हणजे यंत्रणा कशा पद्धतीने हे होते. तर पुढे असं झालं की मग आमदार साहेबांनी आणि या सगळ्यांनी फोन केल्यानंतर कंपनीचे अधिकारी असं म्हणाले, MD होते तेलंगणामधून, ते म्हणाले की अहो तुम्ही काही हे करू नका, आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देतो आणि तुम्ही काही केसेस बिसेस करू नका. तो असाच म्हणणार ना कोणी पण असला तरी. पण इथे मुद्दा याच्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळो ते किती मिळणार आहे, तर या शेतकऱ्याचं एका एकरामध्ये जसं आपण म्हणालो 70 ते 80 हजार जर खर्च झाला असेल तर तो 25 कोटी रुपये होतो 25 शेतकऱ्यांचा या हिशोबाने, किंवा एक 20 कोटी रुपये होतो. तर 20 कोटी रुपये देणार आहेत का? यांचा कांदा जेव्हा बाजारात येणार होता तर या सगळ्या 25 एकरमधल्या कांद्याला उन्हाळी कांदा असल्यानं त्याचा बाजारभाव एकरी साधारण 200 ते 250 क्विंटल जर गृहीत धरलं तर साधारण 4.5 लाख रुपये होतात. तर ते साधारण जवळपास काही कोटींच्या वरती हिशोब जातो. एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, तेवढं देईल का? आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही हे सगळे प्रकरण दाबणं, केस न करणं अशा गोष्टी आहेत. तर त्याचं नाव आता माझ्या पुढे ऑक्झिगन नावाचं हे औषध आहे, अगस्त्या नावाचं हिरवी बाटली आहे, ऑक्झिगन आहे. निकम यांनी असं सांगितलं की आम्हाला त्यांनी एका लिटरला 1.5 मिली घ्या. त्यांनी असा आग्रह धरला की माझं नेहमीचं कीटकनाशक तणनाशक का नाही आहे? तर ते म्हणाले नाही, हे खूप भारी आहे आणि या पद्धतीनं हेच तुम्ही वापरा. याच्या प्रॉडक्टमध्ये ऑक्झिगॉन ऑक्झिफ्लोरफेन 23.5% EC असं आहे, अगस्त्या ॲग्रो लिमिटेड. हे मी परत एकदा वाचतोय. तर हा एका बाजूला शेतकऱ्यांना धक्का आहे. त्याच्यानंतर ते प्रकरण पुन्हा खरं तर असं आहे, पंचनामा केल्यानंतर यांच्या विरुद्ध FIR नोंदवायला पाहिजे कृषी अधिकाऱ्यांनी. कृषी अधिकाऱ्यांनी FIR नोंदवल्यानंतर हे सगळं प्रकरण जाऊन मग त्याचा पुन्हा लॅबमध्ये घेऊन जाणं, त्या संदर्भातलं मग त्या कंपनीचे नमुने घेणं, त्यांच्यावर कारवाई करणं, इथपर्यंत सगळी प्रोसेस असते. पण तसं घडत नाही आहे. कदाचित तसं होईल किंवा हे प्रकरण दाबलं जाईल. तर आपल्याला त्याच्या राजकारणात जायचं नाही. तुम्ही सगळे शेतकरी राजकारण कसं चालतं, अधिकारी आणि याच्यामध्ये यंत्रणा जी आहे त्यांचे पर्सेंटेज कसे गुंतलेले आहेत, तर हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. फक्त तुम्ही सावध व्हावा हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून मी हे ऑक्झिगन नावाचं तणनाशक आहे. एरवी पण तणनाशक वापरताना आपल्या इथल्या कृषी विज्ञान केंद्राला किंवा तुम्ही जर नाशिक परिसरात असाल तर लासलगावला, पिंपळगावला जे विभागीय कृषी संशोधन केंद्र आहे कांद्याचं, त्याच्यामध्ये जा, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटा आणि त्यांच्याशी संपर्क साधा. तुमच्या गावामध्ये जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी बोलू शकतात. गुणनियंत्रण अधिकारी आहेत त्यांचाही सल्ला घ्या, मग ते ZPचे असतील. पण तिथं एकदा वेळ निघून गेली, तुमच्या पावत्या बिवत्या नसतील तर ह्या सगळ्या अडचणी येतील. त्या शेतकऱ्यांना कदाचित भरपाई मिळेल, त्यांचं भलं होऊ देत हीच अपेक्षा आहे, त्यांना चांगली भरपाई मिळू दे. पण या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्या नुकसानीच्या हा जो पॅटर्न आहे हा राज्यात किंवा कुठेही यायला नको. म्हणजे म्हणून बाकीच्यांनी सावध म्हणून याच्यावर बॅन आणायला पाहिजे. हे सगळं मार्केटमधलं हे प्रॉडक्ट बाहेर काढलं पाहिजे. कदाचित कांदा नसेल तर उद्या हे टोमॅटोसाठी वापरतील, उद्या आणखी कुठल्या पिकासाठी तणनाशक वापरतील. तर हा काय आपला विषय नाही आहे, त्यामुळे सध्या सावध आणि सावध करण्यासाठी म्हणून आणि याचाही शेतकऱ्याच्या नुकसानीवर कसा परिणाम होतोय म्हणून मी हा विषय घेतला. आता महत्त्वाच्या विषयावर दुसरा टप्पा. तत्पूर्वी एक आवाहन करेल की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या समस्या किंवा काही कॉमेंट असतील तर मला इथं मांडा, ज्यांना शक्य आहे त्यांना मी उत्तर देईन. मागचा मी व्हिडिओ केला होता आणि असं सांगितलं की गुरुवारपर्यंत बाजारभाव टिकून राहतील आणि थोडे थोडे वाढतील, पण घसरले तर थोडे थोडे घसरतील. तर त्याचं असं झालं की सोमवारी बाजारभाव परत 2000 होते लासलगावचे, नंतर ते 1950 1950, आज जे बाजारभाव आहे सकाळी लासलगावचे 2100 गेलेले आहेत. बाजूच्या बाजार समित्यांचे 1950 होते, एक दिवस काहीतरी 1800 आले होते. आणि पुण्यामध्ये पुणे बाजार समितीचे बाजारभाव होते ते साधारण 2000वरनं 2200 रुपयापर्यंत गेलेले आहेत. हा आठवडा थोडासा सुट्ट्या आणि याच्यामुळे हा परिणाम झाला आहे. आज आठवड्याचा जवळपास शेवट आलेला आहे. उद्यानंतर पुढच्या कालावधीत बाजारभाव कसे राहतील, ते आवक वाढतील का किंवा कसे होतील, हा त्या संदर्भात आपण परत एकदा सोमवारी किंवा मंगळवारी बोलू. त्याच्या आधीची आत्ताची परिस्थिती अशी आहे, आज तरी बाजारभाव टिकून आहे. म्हणजे जो व्हिडिओ मी सांगितला होता त्यातल्या काही गोष्टी होत आहेत, पण मी जे सांगतो ते भविष्य नव्हे.
मी का लगेच आता उद्याच किंवा एखादा आकडा नाही सांगत आहे, असं मी तुम्हाला म्हणालो होतो. तेव्हा बाजारभाव हे वेगवेगळ्या फॅक्टरवर अवलंबून आहेत. काही जणांनी मला असं सांगितलं की अहो तुम्ही काय सांगितलं आणि ते एकदम पडले. एकदम काही पडलेलं नाही, हळूहळू ते तशीच परिस्थिती झाली. आणि जरी पडले असतील तरी पण मी ऑलरेडी सावध करण्याचा इशारा देतो की बाबा या सगळ्या याच्यामध्ये परिस्थिती बदलू शकते. आणि अशीच एक परिस्थिती आता बदलली आहे. काल अचानक 15 तारखेपर्यंत बांगलादेशनं नाशिकचा कांदा असेल किंवा गुजरातचा असेल किंवा एकूण भारताचा जो कांदा जातो त्या कांद्यावरचं जे आयात शुल्क आहे ते 15 जानेवारीपर्यंत शून्य केलं होतं. कारण काय का त्यांच्याकडे कांदा टंचाई होती. पण यंदा त्यांच्याकडे 30% कांदा जास्त झाला आहे. मग या कांद्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचे भाव पडले. तर सरकार बघा किती काळजी घेतं, आपल्या शेतकऱ्याचे भाव पडले ना, मग त्यांनी लगेच आयात शुल्क जे आहे ते पुन्हा 10% वाढवलं. त्यामुळे 16 तारखेपासून बांगलादेशला जो कांदा जाणार आहे त्याचं आयात शुल्क वाढलं आहे. मग शेतकरी संघटना जे आहेत, महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना असतील, कांदा निर्यातदार असतील, कांद्याचे व्यापारी असतील, यांचं म्हणणं काय की तिथलं सरकार बांगलादेशसारखा एक छोटा देश आहे आणि तो आपल्या शेतकऱ्यांची एवढी काळजी घेतो आहे की बाहेरचा माल आपल्याकडे येणार म्हणून त्यांनी आयात शुल्क वाढवलं आहे आणि कांदा महाग केला आहे. त्याचा परिणाम आता आपल्या कांद्यावर होणार आहे. पण मग आपला सरकार कांद्यावरची जी निर्यात ड्युटी आहे, निर्यात शुल्क आहे जे 20%, ते आता कमी करणं गरजेचं आहे. ते कमी केलं तर शेतकऱ्यांचे परत आता हे या बांगलादेशमुळे कदाचित असं होणार नाही, पण कदाचित 1 ते 2 रुपयांनी बाजारभाव परत पडतील आणि निर्यात शुल्क जर पुन्हा काढलं नाही तर हे जे बाजारभावांची ही घसरण आहे ही अशी राहू शकते. येणाऱ्या काळात नवीन कांदा बाजारात येतोय, हा सगळा आढावा, ही घसरण कशी राहील, काय होईल त्याचा आपण पुढे घेऊ. आज आणि उद्या तरी हे बाजारभाव सध्या तरी अशा पद्धतीने आहेत. तुम्हाला काही शंका असतील तर पुन्हा एकदा मी आवाहन करतो की तुम्ही विचारा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलशी जोडून राहा. नमस्कार.